कणकवलीमध्ये सेवा पंधरवडा अभियान राबवण्यात आलं असून भाजप शहर मंडलतर्फे उपजिल्हा रुग्णालयाचा परिसर हा स्वच्छ करण्यात आलाय. कणकवली भाजप मंडलच्या वतीने आज 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत सेवा पंधरवडा अभियान अंतर्गत बुधवारी कणकवली उपजिल्हा रुग्णालय परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलं आहे. यावेळी संपूर्ण रुग्णालयाचा परिसराची स्वच्छता करण्यात आली असून परिसरामध्ये वाढलेली झाडी रानं काढून परिसर हा मोकळा करण्यात आला आहे.
आज देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा कार्यक्रमाचा शुभारंभ आज कणकवली भारतीय शहर मंडळ कणकवली येथे संपन्न होत आहे. दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी सेवा पंधरवडा हे अभियान संपूर्ण महाराष्ट्रात सुरू होत असताना आज कणकवली शहर मंडळ उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वच्छता अभियान हा उपक्रम आज करण्यात आलेला आहे. असेच उपक्रम गेले उर्वरित 15 दिवस भारतीय जनता पार्टी कणकवलीच्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिर असतील, वृक्षारोपण असतील, त्याचप्रमाणे मन की बात कार्यक्रम असतील, असा अनेक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो की जे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जो आवाहन केलेलं आहे त्या आव्हानामध्ये सर्वांनी या सहभागी व्हावं आणि हे अभियान यशस्वी करावं असं सांगत असतानाच आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.